नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बातमी आहे बागलाण तालुक्यातल्या तिळवण गावातून. तिळवण गावात संतापाची ठिणगी पेटली आहे. बागलाण तालुक्यातल्या तिळवण गावातील कॉन्क्रीट रस्ता गेल्या वर्षभरापासून अपूर्ण आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नाकर्तेपणामुळे ग्रामस्थ अक्षरशः त्रासाने त्रस्त झाले आहेत. रस्त्यावर मोठमोठे खड्डे, बाहेर आलेले दगड आणि पावसामुळे झालेले चिखलाचे डोह या जीवघेण्या परिस्थितीतून लोकांना रोजचा मार्ग काढावा लागत आहे. मोटरसायकल स्लिप होऊन अपघात होत आहेत, तरी प्रशासन झोपेत. वारंवार तक्रार करूनही काम सुरू नाही. गावकरी संतप्त झाले असून सरपंच विमलबाई बोरसे आणि उपसरपंच योगराज पाटील यांनी प्रशासनाला थेट इशारा दिलाय. तत्काळ काम सुरू न केल्यास तीव्र आंदोलन छेडू. शेतकरी वर्ग बाजारात पोचू शकत नाही, विद्यार्थ्यांचे हाल, रोजच्या वाहतुकीचा अडथळा. हा काय विकास आहे का? लोकांचा राग आता उफाळून आलाय. प्रशासनाकडे वेळेवर काम करण्याची विनंती नाही, ती आता मागणीही नाही, तर हक्काची लढाई झाली आहे. प्रशासनाला गावकऱ्यांनी इशारा दिलाय, काम सुरू करा नाहीतर आंदोलनास तयार राहा. आम्ही ह्या विषयावर ठामपणे लक्ष देऊन आहोत. तिळवण गावाचा आवाज थेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुम्ही बघत राहा प्रखर न्यूज ट्वेंटी फोर. भैयासाहेब माळी, सटाणा.
गेल्या वर्षभरापासून हा रस्ता पिंपळदर, र- नवेगाव, तिळवण, इकडं अ, निरपूर असा हा रस्ता मंजूर झालेला आहे सार्वजनिक बांधकाम विभाग सटाणाकडून. पण अ, गेल्या वर्षभरापासून या रस्त्याचा डांबर रस्ता होता तो फोडून टाकला व त्या ठिकाणी अ, मुरुमवर दगडी कॉन्क्रीट रस्ता मंजूर झालाय असं सांगून संबंधित ठेकेदाराने वर्षभरापासून अ, काम अर्धवट अ, परिस्थितीत पडू दिलेलं आहे. आम्ही वेळोवेळी सार्वजनिक बांधकाम विभाग सटाणा यांच्याशीही संपर्क साधला, कॉन्ट्रॅक्टर यांच्याशीही संपर्क साधला, पण ते कुठलीही गोष्ट मनावर घ्यायला तयार नाही. आता झाल्या पावसात अ, मोठ्या प्रमाणात दगड वरती आलेले आहेत. जो दगड त्यांनी टाकला होता तो वरती आलेला आहे, त्यामुळे अपघातही झालेले आहेत व चिखल साम्राज्य झाले. तुम्ही बघू शकता या ठिकाणी अ, पाणी मोठ्या प्रमाणात साचत आहे साचत आहे. आणि आमच्या गावात आता येत्या दहा ऑक्टोबर रोजी अ, अनेक रूपी महाराज अ, भिलमाळ यांचा अ, प्रचंड असा मोठा कार्यक्रम आहे व मिरवणूक याच मार्गाने निघणार आहे. पण तरी सुद्धा अ, संबंधित ठेकेदार अ, हे काम मनावर घेत नाही. जर लवकरात लवकर त्यांनी जर हा निर्णय रस्ता केला नाही, त्यासाठी आम्ही ग्रामस्थांतर्फे अ, तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येईल, ही दक्षता घ्यावी. धन्यवाद.